Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे बारामती दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आमदार निलेश लंके यांच्या पक्षप्रवेशाबाबत तसेच निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांच्या राजीनामेबाबत व राज्य सरकारने GR काढण्याचा धडाका लावलाय यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आमदार निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. याबाबत खासदार सुळे यांना विचारले असता सुळे म्हणाल्या की, मी माझ्या प्रचाराच्या आणि इतर कामात इतकी व्यस्त आहे की मला याची काही माहिती नसल्याचे सांगितले. काही दिवसांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू होत असतानाच निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिलाय. या प्रश्नावर बोलताना सुळे म्हणाल्या की, निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांचा राजीनामा धक्कादायक आहे. काश्मीर ते कन्याकुमारी वन टाइम होणारे इलेक्शन म्हणजे भारताच्या लोकसभेचे इलेक्शन असते. अशावेळी कोणत्या कारणामुळे निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिला हे अतिशय धक्कादायक आहे. हे लोकशाहीला शोभणारे नाही. या राजीनाम्यामागे काहीतरी मोठे झालेले आहे. त्याशिवाय एवढा मोठा माणूस इलेक्शनच्या तोंडावर राजीनामा का देईल? ही बाब अतिशय चिंताजनक असल्याचे सुळे यांनी सांगितले. राज्य सरकारने GR काढण्याचा धडाका लावलाय. या प्रश्नावर बोलताना सुळे म्हणाल्या की, 2-4 दिवसांवर आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे GRचे पाऊस पडतील, त्यात काय आहे असा प्रश्न करून त्याची अंमलबजावणी किती होणार हा मोठा प्रश्न आहे. ही सर्व जुमलाबाजी आहे, गाजरांचा पाऊस आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांच्या उपस्थितीत पुणे जिल्ह्यातील भोर येथे झालेल्या सभेसंदर्भात बोलताना सुळे म्हणाल्या की, आजपर्यंत महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचा पांजळ प्रयत्न मी आणि संग्राम थोपटे यांनी केलाय. भोर, वेल्हा, मुळशीचा विकास आम्ही दोघांनी दोन्ही संघटनांच्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवून करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलाय व इथून पुढेही पूर्ण ताकदीने करू असे सांगितले. यावेळी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट SN Jagtap, शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप गुजर, युवकाध्यक्ष सत्यव्रत काळे, महिला पदाधिकारी वनिता बनकर आदी उपस्थित होते. निलेश जाधव, बारामती.
चलो, let's roll.
चांगल्या गोष्टीच्या आपल्या
हा, अनेक गोष्टी म्हणजे मी रोजच चांगल्या गोष्टी.
सर्व हे पर्यावरणासंदर्भात एक चांगला कार्यक्रम.
पर्यावरणाबद्दल 365 दिवस आपण सगळेच प्रयत्न करत असतो आणि क्लायमेट चेंजची अनेक वेळा चर्चा भारत सरकारमध्ये जेव्हा जेव्हा होते त्या सगळ्या फोरम्सवर मला काम करायची संधी मिळाली. त्याच्यामुळे रोटरीनी मला ह्या रोटरीच्या कार्यक्रमासाठी मागच्या आठवड्यात एक पोलिओ ड्रॉप्सचा त्यांचा कार्यक्रम होता आणि अनेक वेळा राज्यात आणि दिल्लीमध्ये रोटरीचे जे इव्हेंट्स असतात त्यांना आवर्जून ते मला बोलवतात. त्याच्यामुळे रोटरीचं खूप उत्तम काम फक्त भारतात नाही जगात चाललेलं आहे. त्याच्यामुळे अशा NGOजना साथ द्यायचा प्रयत्न आम्ही सगळेच करत असतो.
ताई, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा रंगू लागली निलेश लंकेंसोबतची, तर खरंच ते पक्षात येणार आहेत का अशी चर्चा रंगू लागली.
मी माझ्या प्रचार आणि या सगळ्या कामांमध्ये इतकी व्यस्त आहे की मला याची काही माहिती नाही.
आचारसंहिता पुढच्या काही दिवसांमध्ये साधारण 3 ते 4 दिवसात लागेल असं बोललं जात असताना निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिलाय, कसं बघताय या सगळ्याकडे?
नाही, नियुक्त जे आयुक्त CEC Arun गोयलांचा जो राजीनामा होता हो धक्कादायक होता.
Arun Goyal.
म्हणजे लोकसभा या देशातलं प्रत्येक इलेक्शन ग्रामपंचायतीचंही महत्त्वाचंच असतं, पण Kashmir to Kanyakumari one time होणारं इलेक्शन म्हणजे भारताची लोकसभेचं इलेक्शन, आणि अशा वेळेस इलेक्शन कमिशन हे काही काय कारण असू शकतं की ते राजीनामा देतात, हे अतिशय धक्कादायक आहे. आणि मला असं वाटतं हे लोकशाहीला न शोभणार आहे. ह्याच्या मागे काहीतरी मोठं झालेलं आहे, त्याच्याशिवाय एवढा मोठा माणूस इलेक्शनच्या तोंडावर का राजीनामा देईल? त्यामुळे अतिशय चिंताजनक आहे.
राज्य सरकारनं धडाका लावलाय GR काढायचा पुढच्या, म्हणजे जवळपास आता 250च्या आसपास GR निघाले आहेत. घाई चालली असं वाटतंय
हो, अर्थात आता 2-4 दिवसात आचारसंहिता लागणार, म्हणजे आता GRचे पाऊस पडतील, त्याच्यात काय आता त्याची अंमलबजावणी किती होणार हा मोठा प्रश्न आहे.
याच्यामधून
अजून एक म्हणजे जुमलाबाजी आणि काय
लोकांना त्याच्यामधून लाभ होईल असं वाटतंय.
कसं शक्य आहे लाभ होणं? GR काढल्यावर इम्प्लिमेंट व्हायला वेळ लागतो का नाही, तोपर्यंत आचारसंहिता लागेल. त्याच्यामुळे गाजरांचा पाऊस आहे, दुसरं काय.
काल विजयबापू शिवतारेंनी सांगितलं की 2019च्या पराभवाचा वचपा काढणार आहे आणि दोन्ही पवार कुटुंबियांना जागा दाखवणार आहे, असं वक्तव्य काल केलेलं आहे.
माझ्या ऐकण्यात आणि वाचण्यात हे आलेलं नाही, मी माहिती घेऊन आपल्याला उत्तर देईन.
बारामतीचा सातबारा हा पवार कोणाचाच नाही असं देखील वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
ही लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, त्याच्यात गैर काय? लोकशाही आमच्यासाठी, त्याच्यामुळे प्रत्येकजणला बोलायचा अधिकार आहे.
ताई, भोरला शेतकरी मेळावा न भूतो न भविष्यती झाला. भोरमध्ये बदल होईल असं वाटतं?
नाही, आज भोरमध्ये जे आहे तेच पुढे चालेल, जे आहे तसंच चालेल. बदल कशाला हवा आहे भोरमध्ये, जे आहे ते चांगलं चालेल.
आत्तापर्यंत थोपटेंनी आपल्या विरोधात प्रचार केला होता, परंतु परवाची जी सभा आहे त्या सभेला स्वतः अनंतराव थोपटे आले होते, संग्राम थोपटे देखील आले होते आणि भोरचा मोठ्या संख्येने जनसमुदाय देखील उपस्थित होता.
त्याच्यामध्ये साहेबांनी पुढे जाऊन असं देखील म्हटलं, आतापर्यंत जे झालं ते झालं, पण इथून पुढे आम्ही विकासासोबत तुमच्या पाठिंबा असू, जे काही महाविकासाचे निर्णय घेऊ.
एकतर आजपर्यंत महाविकास आघाडीचा धर्म किंवा त्यावेळेस आमची जी आघाडी होती काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची, ते पाळण्याचा प्रांजळ प्रयत्न माझ्याकडून आणि संग्रामदादांकडून दोघांकडूनही झालेला आहे. आम्ही तिघही एकत्रच, दोघंही आम्ही एकत्रच आमदार झालो, तिन्ही इलेक्शन आम्ही एकत्रच लढलो आणि त्याच्यामुळे संग्रामदादा आणि मी भोर, वेल्हा आणि मुळशीचा विकास एकत्रपणे आमच्या दोन्ही संघटनेतल्या सगळ्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवून आम्ही करण्याचा प्रयत्न आजपर्यंत करत आलो आहे आणि इथूनही पुढे पूर्ण ताकदीने करू.
Thank you.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.